बडनेरा येथील सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र भटकर यांचे सुपुत्र व पत्रकार मच्छिंद्र भटकर यांचे पुतणे अजिंक्य भटकर हे सिंगापूर येथून मर्चंट नेव्हीमध्ये सहा महिने यशस्वी कार्यकालानंतर मायदेशी परतले. त्याबद्दल भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल तसेच मित्रपरिवारातर्फे भव्य बाईक रॅली काढून व फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. बडनेरा येथील सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र भटकर यांचे सुपुत्र व पत्रकार मच्छिंद्र भटकर यांचे पुतणे अजिंक्य भटकर यांची सिंगापूर येथे मर्चंट नेव्हीमध्ये मेकॅनिकल इंजिनियर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्या सहा महिन्याच्या यशस्वी कार्यकालानंतर मायदेशी बडनेरा येथे आगमन झाल्यानंतर त्यांचे परिवार व मित्रमंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. तर भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने अशोकनगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुनराकृती पुतळ्याजवळ स्वागत करून समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनराकृती पुतळ्यादरम्यान मोटरसायकल रॅली काढण्यात आली. मित्रमंडळ व परिवारातर्फे अलंकार मार्ग तसेच माढा कॉलनी येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.